नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पर्यटन आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. समोर जे आपण दृश्य बघताय ते म्हणजे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर पैठण स्थित हा जायकवाडी प्रकल्प आहे आणि हा जायकवाडी प्रकल्प गोदावरी या नदीवर निर्माण करण्यात आलेला आहे. या प्रकल्पाची एकूण पाणी धारण क्षमता ही 102 TMC असून हा प्रकल्प महाराष्ट्रासाठी वरदान ठरत आहे. जायकवाडी प्रकल्पावर जाण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे आणि या जायकवाडी प्रकल्पाला नाथसागर म्हणून देखील संबोधलं जातं. आपण याबाबत थोडक्यात माहिती घेऊ ती अशी की हा जायकवाडी प्रकल्प देशातील फार मोठा प्रकल्प आहे. हा प्रकल्प त्या तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाची पायाभरणी करून या प्रकल्पाचं काम सुरू केलं होतं आणि तब्बल 12 वर्षाच्या कालावधीनंतर हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या शुभ हस्ते हा देशाला अर्पण करण्यात आलेला आहे. हा प्रकल्प निर्माण करण्यामागे भरपूर असे उद्देश होते. त्या उद्देशामध्ये पिण्यासाठी पाणी, शेतीला पाणी, औद्योगिकरणासाठी पाणी, पूर नियंत्रण, वीज निर्मिती आणि मत्स्य व्यवसाय या उद्देशाने हा प्रकल्प या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा प्रकल्प हा उथळ भागामध्ये तयार करण्यात आलेला आहे. बाकी सर्व आपण प्रकल्प जे बघतान तर ते डोंगरी भागामध्ये किंवा दोन डोंगराच्या मध्ये प्रकल्प तयार करण्यात आलेले आहे, पण हा उथळ भागामध्ये तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी बुडिताचे क्षेत्र हे फार मोठ्या प्रमाणात आहे. 3500 हेक्टर जमीन या खाली साधारणपणे बुडिताखाली गेलेली असून 180 गावाचं या ठिकाणी या धरणामुळं आपल्याला पुनर्वसन करावं लागलं. या सर्व 180 गावाचं पुनर्वसन आपण बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना अशा ठिकाणी या सर्व धरणग्रस्तांचं पुनर्वसन शासनाने केलेलं आहे. या धरणाबद्दलचं आणखीन सांगायचं ठरलं तर या धरणाची एकूण जी भिंत बांधली गेलेली आहे ती भिंत साधारण 10 किलोमीटरची आहे आणि ती पूर्णपणे मातीची आहे आणि मातीचं धरण म्हणून हे आशिया खंडातलं नंबर 1चं धरण आहे. आणि फक्त हा समोरचा जो पोर्शन आपल्याला दिसतो तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. 27 वक्र दरवाजे आहेत आणि हाच भाग फक्त सिमेंट कॉन्क्रीटने तयार केलेला आहे. आणि या ज्यावेळेस हे धरण 100% भरतं तर त्यावेळेस या 27 दरवाजामधून पाण्याचा विसर्ग हा गोदावरी नदी पात्रामध्ये केला जातो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस पाणी हे गोदावरी पात्रामध्ये सोडलं जातं त्यावेळेसचा दृश्य हे फार नयनरम्य असतं. आपण जो बघता याच्यावरती, या धरणावरती 12 मेगावॅट हा वीज प्रकल्प आहे आणि हा वीज प्रकल्प देखील एक अनोखा पद्धतीचा आहे. तो म्हणजे या वीज निर्मितीसाठी जे पाणी वापरलं जातं डॅममधलं, तर ते पाणी वाया जात नाही. वाया जात नाही म्हणजे याच्यातून जो पाणी बाहेर वीज निर्मितीसाठी वापरलं जातं, साधारण या डॅमच्या जे खालचं जे क्षेत्र आहे याच्यावर 3-4 किलोमीटर अंतरावरती एक छोटं प्रकल्प डॅम बांधण्यात आलेला आहे किंवा हे पाणी थोपवण्यात आलेलं आहे आणि नंतर हे पाणी पुन्हा ते डॅममध्ये घेतलं जातं. म्हणजे या वीज निर्मिती करण्यासाठी जे पाणी वापरतात ते पुन्हा डॅममध्ये सोडलं जातं. ही एक या वीज निर्मिती प्रकल्पाची विशेषता आहे मित्रांनो. या प्रकल्पामधून छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड या जिल्ह्यातील बहुतांश गावामध्ये या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा वापर या ठिकाणी केला जात आहे. आणि समोर जो प्रकल्प दिसत आहेत आपल्याला, हे सगळं पिण्याच्या पाण्याचे प्रकल्प आहेत. या ठिकाणून पंपिंग हाऊस करून हे पाणी हजारो किलोमीटर दूर नेऊन पिण्यासाठी या ठिकाणी वापरलं जातं. या प्रकल्पावर दोन कालवे आहेत, एक डावा कालवा आणि एक उजवा कालवा म्हणून संबोधलं जातं. डावा कालवा जो आहे तो या ठिकाणून परभणीपर्यंत तो डावा कालवा जाऊन त्या डाव्या कालव्यातून शेतीसाठी पाणी वापरलं जातं आणि उजवा कालवा जो आहे त्या उजवा कालव्यामधून साधारण बीड जिल्ह्यापर्यंत ते पाणी जातं आणि त्या ठिकाणी दुसरा एक प्रकल्प जायकवाडीचा आहे, त्या जायकवाडीच्या प्रकल्पामध्ये ते पाणी नेऊन सोडलं जातं. अशा प्रकारचा हा सुंदर प्रकल्प आहे आणि हा महाराष्ट्रासाठी एक वरदान ठरलेला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा जो महाराष्ट्रामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य आहे किंवा विविध क्षेत्रामध्ये आज कामगिरी करतोय, तो सर्व या जायकवाडी प्रकल्पामुळेच प्रगती करतोय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. हा जायकवाडी प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एक वरदान आहे असं मला वाटतं.